Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर विविध ठिकाणी लावलेल्या दिशादर्शक फलकांची दुरावस्था झाली आहे. तर काही ठिकाणी दिशादर्शक फलक गायबच झाले असल्याचं चित्र दिसून येत आहे. यामुळे ये जा करणाऱ्या प्रवाशांना माहिती मिळण्यास अडचण निर्माण होऊ लागले. वसई पूर्वेच्या भागातून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, गुजरात अशा भागांना जोडणारा महत्त्वाचा हा महामार्ग आहे. त्यामुळे दररोज मोठ्या संख्येने या महामार्गावर वाहनांची वर्दळ असते. मागील काही वर्षांपासून या महामार्गावरून वाहतूक अधिकच वाढली आहे. या राष्ट्रीय महामार्गावर विविध ठिकाणच्या भागात नागरिकांना प्रमुख ठिकाणांची माहिती मिळावी व कोणत्या ठिकाण किती किलोमीटर अंतरावर आहे याची माहिती व्हावी यासाठी दिशादर्शक फलक बसवण्यात आले. मात्र या दिशादर्शक फलकांच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालं असल्याचं, अनेक ठिकाणच्या भागात दिशादर्शक माहिती फलकांची दुरावस्था झाली असल्याचं चित्र दिसून येत आहे. विशेषतः वर्सोवा पुलाच्या दिशेने मार्गावर तसेच पालघरच्या दिशेने जाणाऱ्या चिंचोटी, वसई फाटा, विरार फाटा यासह अन्य ठिकाणी फलक तुटलेल्या अवस्थेत असल्याचं चित्र आहे. तर काही ठिकाणाहून माहिती फलक गायब झाले. दिशादर्शक फलकामुळे नागरिकांना ये जा करताना ठिकाणांची व्यवस्थित माहिती होते. मात्र तसे चित्र राष्ट्रीय महामार्गावर नसल्याने प्रवाशांची गैरसोय होत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. विशेषतः लांब पल्ल्याचा प्रवास करत असताना प्रवासी वर्गासाठी हे दिशादर्शक फलक फार महत्त्वाचे ठरतात. ज्यामुळे ज्या ज्या ठिकाणी दिशादर्शक फलकांचा अभाव आहे अशा ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दिशादर्शक फलक लावावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. The police news bureau, Vasai.